नमस्कार मैत्रिणींनो, मी नीना, Anu Neenu vlogsमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपला हा व्हिडिओ आहे उन्हाळी आपण जी साठवणूक करण्यासाठी वाळवण करतो त्याच्यापैकी एक. तर आपण वर्षभरासाठी जे काही साठवण असते आपले पापड, लोणची, तसं त्याच्यापैकी एक म्हणजे बटाट्याचे वेफर्स. आणि स्पेशली मार्चमध्ये, म्हणजे आता तर मार्चची सुरुवातच आहे की जेव्हा तुम्हाला बटाटे एकदम फ्रेश मिळतात आणि याच दिवसात तुम्ही बटाट्यांचे चिप्स केलेत तर ते व्यवस्थित सगळे व्हाईट आणि एकदम मस्त होतात. थोडा अजून पिरियड निघून गेला की आपल्याला हीच बटाटी म्हणजे याच बटाट्याचे वेफर्स आपले असे पिवळसर पडतात किंवा कधी कधी तळल्यावर लालही होतात.
त्यामुळे बटाटा वेफर्स बनवण्याचा हा अगदी परफेक्ट टाईम आहे.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मार्केटमधनं बटाटी मोठ्या साईजची बघून आणायची की जेणेकरून तुमचे बटाट्याचे वेफर्स मस्त मोठे मोठे होतील. आता पहिले जेव्हा तुम्ही बटाटी आणाल तेव्हा अगदी 1 तास तरी बटाटी पाण्यात ठेवून द्यायची, कारण त्याच्यात जी माती असते ती व्यवस्थित निघून जाते. त्यामुळे मी 1 ते 2 तास ती बटाटी पाण्यात अशी ठेवून दिली होती आणि त्याला धुवून त्याची सालं काढली. त्याची सालं काढून ज्या पाण्यात तुम्हाला बटाटे ठेवायची आहे त्या पाण्यातही तुम्हाला थोडासा अगदी तुरटीचा तुकडा टाकून ठेवायचा आहे, कारण बटाटी काळी पडत नाही. तर त्यानंतर तुम्ही जेव्हा चिप्स कराल, चिप्स करतेवेळीही ज्या भांड्यात तुमचे चिप्स असणार आहे त्या भांड्यातही तुम्ही त्यात पहिले तुरटीचा तुकडा टाकून घ्यायचा, नाहीतर आपले बटाट्याचे वेफर्स काळे पडतात. मी ही पूर्ण प्रोसेस म्हणजे अगदी बटाटे धुण्यापासून ते बटाट्याचे चिप्स पाडण्यापर्यंत सर्व प्रोसेस आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आपल्याला पुढची प्रोसेस करणं सोपं जातं. आता हे चिप्स मी पूर्ण रात्रभर असे झाकून ठेवते, त्याच्यावर व्यवस्थित झाकणं ठेवून घेते. दुसऱ्या दिवशी सकाळी झाकण काढून पहिले ते वेफर्स भरपूर पाण्यातनं अगदी 4-5 पाण्यातनं स्वच्छ असे धुवून घेते. यानी बटाट्याचा सगळा व्हाईट जो स्टार्च असतो तो सगळा व्यवस्थित निघून जातो आणि बटाटे मग पुढच्या प्रोसेसला व्यवस्थित स्वच्छ होतात. आता ज्या भांड्यात तुम्हाला बटाट्याचे वेफर्स उकडवून घ्यायचे आहेत, ज्या भांड्यात तुम्ही बटाट्याचे वेफर्स उकडणार आहेत त्या भांड्यात पावपेक्षा थोडं जास्त पाणी घ्यायचं आणि त्यात जेवढं लागेल तेवढं मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं. आता मी इथे 5 किलो बटाटे घेतली होती, त्यासाठी मी 3-4 चमचे तरी मीठ टाकून घेतले. आता बघा, हे 5 किलो बटाट्याचे वेफर्स माझ्या या मोठ्या भांड्यातही पूर्ण भरून गेलेत, पण जसे जसे वेफर्स शिजतील तसे जसे ते खालती बसत जातील. आता बघा, मी याच्यावर व्यवस्थित झाकण ठेवून हे उकडत ठेवलेत, शिजवत ठेवलेत म्हणजेच. आणि आता जेव्हा झाकण काढेल थोड्या वेळाने तेव्हा बघा ते किती भरले होते आणि आता बघा ते पाण्याची लेवल वरती आले आणि वेफर्स व्यवस्थित खाली बसत गेलेत. तर आता तुम्ही अलगद म्हणजे वरती खालती करून घ्यायचे वेफर्स, म्हणजे खालचे शिजतील वरचे शिजणार नाही असं होणार नाही. आणि ते व्यवस्थित शिजलेत का हे आपण चेक करून घ्यायचं. आता बघा माझा वेफर मस्त ट्रान्सपरंट झाला आहे बघा, किती छान झाला आहे तो आता. आता म्हणजे माझे वेफर्स व्यवस्थित शिजलेत आणि त्याला नखानीही तुम्ही टोचून बघायचं की व्यवस्थित आहे. बघा, नखानी टोचलं ते व्यवस्थित शिजलं आहे हे आपल्याला कळतं त्याच्यातनं. आता एकदा वेफर्स तुमचे शिजले की तुम्ही पहिले ते एका चाळणीत नितळत ठेवायचे आणि पाणी काढून घेऊन ते व्यवस्थित असे एखाद्या कपड्यावर किंवा प्लास्टिक पेपरवर फॅनखाली वाळत घालायचे. जर तुम्हाला उन्हात घालायचे उन्हात घाला किंवा फॅनखाली वाळत घालू शकता. आता बघा, मी हे पूर्ण दिवसभर फॅनखाली वाळत ठेवले पहिल्या दिवशी आणि ते बघा संध्याकाळपर्यंत मस्त असे वाळले गेले. एकदा ते वाळले की मग तुम्ही ते व्यवस्थित उन्हात ठेवा, म्हणजे कसे वाळल्यावर त्याला धूळ चिकटत नाही. म्हणून पहिलेच उन्हात ठेवण्यापेक्षा त्याला घरी थोडं वाळवून नंतर मग 2 ते 3 दिवस ऊन द्या.
हे बघा, माझे वेफर्स आता बनवून रेडी झाले आहेत, व्यवस्थित सुकले आहेत ते. आता मी याला जेव्हा ठेवायचं असेल तेव्हा पहिले प्लास्टिकच्या पिशवीत असं ठेवून देईन आणि मगच ही प्लास्टिकची पिशवी डब्यात ठेवून देईन, कारण तुम्ही डायरेक्ट जर ठेवाल तर ते त्याला पावसाळ्यात कधी कधी बुरशी लागते, काळे पडतात, असं म्हणजे तसे प्रॉब्लेम्स होतात. म्हणून मी असं प्लास्टिकच्या पिशवीत बांधून व्यवस्थित त्याला डब्यात भरून ठेवते. आता चला, याच्यातले थोडे वेफर्स मी तुम्हाला तळून पण दाखवते.
बघा, तळल्यावर आता वेफर्स हे मस्त फुलतायत आणि पांढरे शुभ्र होत आहेत, एकदम छान होतात आणि टेस्टलाही खूप सुंदर लागतात. हे वेफर्स तुम्ही कधी इव्हिनिंग स्नॅक्स किंवा कोणी पाहुणे आले तर झटपट असे करून देण्यासारखे आहेत आणि मस्त टेस्टी असतात. तुम्हीही नक्की हे वेफर्स घरी करून बघा, अगदी सोप्या पद्धतीने हे वेफर्स बनवता येतात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day. Bye bye.